नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
फळझाडं, फुलझाडं पाहायला कोणाला आवडत नाहीत? आपल्या सर्वांनाच आवडतात नाही का?
आम्ही ज्या सोसायटीत राहतो ना तिथलं हे गार्डन आहे.
याच आमच्या गार्डनमधली वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आणि फळझाडं आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
खाली आज मॉर्निंग वॉकला आले आहे बऱ्याच दिवसांनी, तर दाखवते तुम्हाला आमची झाडं अगदी जवळून दाखवते.
वातावरण थंड आहे आज.
हा ट्रॅक आहे चालण्यासाठी, इथे मी चालते आता, चप्पलच घालून आली आहे.
खूपच सुंदर मेंटेन केलं आहे गार्डन, बघण्यासारखं आहे म्हणून दाखवते. केळीच्या पानासारखी पानं असणारी फुलझाडं इथे ही स्विमिंग पूलच्या बाजूला भरपूर आहेत. आमच्याकडे याला देवकेळी असं म्हणतात, याला दुसरं काही नाव असेल तर मला सांगा.
पिवळी, लाल अशी वेगवेगळ्या रंगाची फुलं याला येतात.
इथे ही सर्व एकाच लाईनमध्ये पिवळ्या रंगाची फुलं आहेत.
हे मिस्टर वॉक करतायत इथे. हा सगळा वॉकचा एरिया आहे आणि इथे बघा ही झाडं आहेत.
इथे या ठिकाणी कॅफेटेरिया आहे, तिथेच एक स्विमिंग पूल सुद्धा आहे.
हा इतका मोठा इथे वॉकिंग ट्रॅक आहे. मिस्टरांचं वॉक चालू आहे इथे.
इथे हा ट्रॅक आहे पुढे, पण इथून पुढे नाही जाते कारण या बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे ना, त्यामुळे इथेच थांबवलंय त्यांनी. इथून मग ही झाडं सुरू होतात.
इथे ही जांभळ्या रंगाची छोटी छोटी फुलं खूप सुंदर दिसत आहेत, भरपूर आली आहेत.
इथे या झाडाला पण गुलाबासारखी खूप सुंदर फुलं आली आहेत. हा पण एक वेगळाच पिंक कलर, नाव नाही माहिती आहे मला याचं, पण सर्वच झाडांची फुलांची नावं नाही माहिती आहे, आम्ही पण इथे नवीन आहोत. तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा.
ही गावी आपल्याकडे असतात ना रस्त्याच्या कडेला, ही फुलं आहेत रेड कलरची.
गावच्या ठिकाणी तर याला पटकोळी असं म्हणायचे.
रस्त्याच्या कडेने अशीच उगतात ही झाडं गावी. ही स्विमिंग पूलच्या खालच्या साईडला मी मगाशी दाखवली ना ती झाडं आहेत, किती सुंदर आहेत. सर्व प्लांट हिरव्या रंगाचे आहेत, पण त्या हिरव्या रंगामध्येच कितीतरी छटा आहेत वेगवेगळ्या. हिरव्या रंगाचेच किती प्रकार आहेत ना, मला तर नावंसुद्धा घेता येणार नाहीत. पानांचे वेगवेगळ्या प्रकारचे आकारसुद्धा इथे एकाच ठिकाणी बघायला मिळतात आपल्याला. हा पण एक वेगळाच हिरवा रंग, त्यावरही अशी व्हाईट कलरची फुलं येतात छोटी छोटी.
या झाडाला पण किती घनदाट पानं आहेत, अगदी सुंदर दिसत आहेत.
इथे खूप मोठ्या मोठ्या पानांचे प्लांट्स आहेत. अलोकासिया प्लांट असं म्हणतात त्याला. अळूच्या पानासारखी पानं आहेत पण खूप मोठी आहेत बघा. अधेमध्ये ही झाडंही भरपूर प्रमाणात दिसतील. हे पण मोठ्या मोठ्या पानांचं प्लांट आहे, पण मला काही याचं नाव नाही माहिती आहे.
इथे अशी ग्रुप ग्रुपने एकाच लाईनमध्ये एकाच प्रकारची झाडं अशी लावलेली आहेत.
इथे ही लाल आणि पिवळी देवकेळी एकाच ठिकाणी लावली आहेत.
इथे ही लाइटिंग केलेली आहे, रात्रीची लावतात. कारंजे पण आहेत, ओकेजनली तेही लावतात. अशा या सुंदर पाना फुलांचा सुगंध सकाळी मॉर्निंग वॉक करताना येतो, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी.
हा एक आतल्या बाजूने छोटासा ट्रॅक आहे चालण्यासाठी. त्याच्या बाजूला ही छोटी छोटी रोपटी इतकी सुंदर आहेत आणि हा हिरवा रंग बघा, इतका गर्द हिरवा रंग आहे आणि त्यावर हे पिवळं धम्मक फूल. ही रंगसंगती किती सुंदर दिसते आहे. मला तर हा हिरवा रंगच खूप आवडला.
इथेही या ठिकाणी झुडुपं म्हणा हवं तर भरपूर प्रमाणात आहेत. ही पानं सुकल्यासारखी वाटतात ना, पण तसं नाही आहे, ह्या पानांचा रंगच असा आहे. या सफेद फुलांना मला वाटतं अनंताची फुलं असं म्हटलं जातं.
आता कमी आहेत पण फुलायला लागलं की भरपूर फुलं येतात या झाडाला.
त्याच्या पुढे ही पण सफेद फुलंच आहेत पण वेगळी आहेत. पानं अगदी गर्द आणि छोटीशी आहेत.
त्याच्याच पुढे या पिवळ्या छोट्याशा फुलांचं प्लांट आहे.
माझ्या माहितीप्रमाणे याला रेन लिली फ्लॉवर बल्ब्स म्हणतात.
अशी एका लाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं लावलेली आहेत इथे. खाली गवताचा गालिचा आहे पूर्ण गार्डनला, त्यावरून पण आपण चालू शकतो. ही अशी मरून कलरची कणसासारखी फुलं आहेत त्या झाडाला, ती पण खूप सुंदर दिसत आहेत, भरपूर आली आहेत. आणि
या इथे ही चाफ्याची झाडं ही पण भरपूर आहेत. याचा मंद सुगंध दरवळत असतो सगळीकडे.
चालायला गवतावर हा चालू आहे ना. चप्पल कुठे काढली? हा सूर्य दिसतोय तुम्हाला इथे. मिस्टर वॉक करतायत आणि मी पण आता ग्रासवर चालते या गवतावर.
ही बोगनवेल आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे, भरपूर फुलं येतात.
या ठिकाणी गुलाबी, लाल, सफेद असे वेगवेगळ्या प्रकारच्या बोगनवेलीचे प्रकार आहेत.
अशा प्रकारे अनवाणी ग्रासवर चालणं खूप फायदेशीर ठरतं आपल्यासाठी, म्हणून मग असं थोडा वेळ चालतो आम्ही. कडेला मध्ये मध्ये ही अशी तुळशीची झाडं पण लावली आहेत, त्याला मंजिऱ्या पण आल्या आहेत.
इथे फुलं तर आहेतच पण वेगवेगळ्या रंगाची आणि आकाराची ही पानं सुद्धा इतकी सुरेख दिसत आहेत.
ही झाडं बरीच दिसतील तुम्हाला इथे. ही बघा, ही येल्लो कलरची.
वातावरण खूप थंड आहे. या ॲम्युनिटीज आहेत ना, त्या 5th फ्लोअरवर आहेत, त्यामुळे आम्ही खाली असलो तरी वरच आहोत.
इथे गाड्यांचा आवाज नाही, काही नाही, शांत आहे.
इथे आम्ही आता बसायला आलोय.
इथे बसून काही जण योगासनं पण करतात.
या स्विमिंग पूलच्या बाजूला इथे सर्व नारळाची झाडं आहेत. आणि या इथे ही छोटीशी आमराई. आणि हा बघा किती मस्त मोहर आलाय आंब्याच्या झाडाला. छोटी छोटी झाडं आहेत पण मोहर आलाय. या अगदी लहान लहान कैऱ्या पण लागलेल्या दिसत आहेत. तर अशी ही सुंदर इथली आंब्याची बाग.
छान आहे ना?
हे मला वाटतं पेरूचं झाड असावं असं वाटतंय मला. त्या बघा पेरू लागलाय इथे, पेरू लागलेलं दिसतंय. आणि इथे पूर्ण इथे असं लाईनमध्ये आहेत इथे पेरूची झाडं, पुढे पण आहेत. म्हणजे ही आंब्याची झाडं आहेत ना, तिथेच ही पेरूची झाडं पण आहेत.
ही सर्व फळझाडं इथे या स्विमिंग पूलच्या बाजूला आहेत. स्विमिंग पूल वगैरे हे सर्व मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. हे गार्डन आहे मी जिथे राहते तिथलं, म्हणजे Oberoi Sky City Mumbai. तुम्हाला हे गार्डन कसं वाटलं कमेंट करून सांगा.
वॉक करून झालं आमचं, आता मी चाललो आहे घरी.
व्लॉगचं इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.